घाटकोपरच्या PN Doshi महाविद्यालयात राज्याचे पोलीस उपमहासंचालक कृष्णप्रकाश आणि उपस्थित मंडळी इथे या मुलींना शुभेच्छा देत आहेत. कशासाठी? तर मुंबईच्या या युवती एका सायक्लोथॉनमध्ये सहभागी होत आहेत. ही साधीसुधी सायक्लोथॉन नाही बरं. गुवाहाटी ते मुंबईमधील गेटवे ऑफ इंडियापर्यंतचं अंतर या मुली सायकलने कापणार आहेत. 21 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या कालावधीत त्या हा प्रवास करणार आहेत. त्यांच्या या प्रवासाची तयारी इतकी सोपी नव्हती. महाविद्यालयातील 5000 मुलींपैकी या 21 जणींची निवड करण्यात आली आहे. सर्वात आधी या मुलींना पालकांची परवानगी मिळवणं फार आवश्यक होतं.
माझं नाव प्रीती आहे, माझ्या मुलीचं नाव दिव्या विजय पांडे आहे. भीती तर वाटली होती, कारण की मी या सायकलिंगबद्दल असं कधी आधी ऐकलं नव्हतं आणि तिने पहिल्यांदा येऊन मला सांगितलं की मम्मी, माझी आमच्या कॉलेजची अशी सायकलिंग चालू आहे आणि मला एवढं एक महिन्यासाठी मला बाहेर जायचं आहे, असं तिने सांगितल्यावर तेव्हा तर जीव घाबरला आणि रेडी व्हायला तर बिलकुल नाही मन केलं. पण मुलं आजकाल कोणत्याही गोष्टीमध्ये पुढे जाण्यासाठी जरा मागे पुढे विचार करतात, म्हणून म्हटलं की ठीक आहे, प्रॅक्टिस तर करूया. पुढे मग कॉलेजला मग सरांना भेटून मग मला वाटलं की मग मी तेव्हा पाठवेल तिला. मग कॉलेजमध्ये इथे मीटिंग घेतली आमची. सरांनी, कॉलेजच्या मॅडम, प्रिन्सिपल मॅडमनी, सगळ्यांनी खूप चांगल्यापैकी आम्हाला एक्सप्लेन केलं की कसं घेऊन जाणार, कसं त्यांना आणणार. एक एक शब्द शब्द त्यांचे ऐकून एवढा भरोसा येत होता. आणि कॉलेजच्या सगळ्यांनी सांगितलं की आम्ही
हेलो, यहाँ पे जितने भी पेरेंट्स उपस्थित है, मैं उन सभी से रिक्वेस्ट करती हूँ कि प्लीज़ आप अपना लंच बॉक्स यहाँ से ले लेना.
आई वडिलांपेक्षा जास्त आम्ही काळजी घेऊ, असं त्या लोकांनी खूप विश्वास दिला. म्हणून मग त्या हिशोबाने तिला रेडी केलं.
पहिल्यांदा लय भीती वाटायची. मग म्हटलं कधीच चालवलं बॉम्बे ठिकाणी सायकल चालवायची म्हणजे लोकदृष्टीने दृष्टीने कठीणच आहे. पण काही बारीक विचार केला तर म्हटलं आपली ॲक्टिव्ह मुलगी झाली पाहिजे, त्यासाठी म्हटलं प्रयत्न करूया. शाळेच्या शिक्षकांनी, वर्ग शिक्षकांनी येऊन आम्हाला थोडंफार सहानुभूती दाखवली, असं केल्यानंतर असं होईल, त्यामुळे आम्हाला पण थोडं मनाला शांतता वाटली. त्याला म्हटलं आपण पण मुलीला सपोर्ट करूया, त्यामुळे आम्ही मुलीला सपोर्ट केला.
पालकांना विश्वासात घेण्यासाठी महाविद्यालयानं त्यांचंही काउन्सिलिंग ठेवलं. त्याशिवाय या विद्यार्थिनींचा व्यायाम, त्यांची पथ्ये, रोजचा सराव देखील त्यांचे शिक्षक घेत होते आणि या सायक्लोथॉनसाठी त्यांना तयार करत होते.
संकल्पना मॅनेजमेंट, प्रिन्सिपल, ट्रस्टी, director madam आणि कॉलेजचा पूर्ण सपोर्ट स्टाफ जो होता त्यांची संकल्पना दिली मला त्यांनी. जसं आपण काश्मीर टू कन्याकुमारी केलं तसं मग आपण गुवाहाटी टू मुंबई का करू शकत नाही, ते पण करा म्हणून ह्या पद्धतीने मॅनेज केलेलं आहे. आधी थीम आम्ही गोळा केला, तो कुठला थीम घ्यायचं काय करायचं तर सर्च केला आम्ही. त्याच्यानंतर आम्ही मुलींचं सिलेक्शन सुरू केलं, मुलींना बोलवलं. त्या मुलींना बोलवल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही मग त्यांची जिम ट्रेनिंग, Upper body lower body training त्यांची घेतली, त्यांचं डायटवर त्यांचं लेक्चर घेतलं, सायकोलॉजीवर त्यांचं आम्ही लेक्चर त्यांचं घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही एक्झरसाईज वगैरे आणि त्याच्यानंतर रोज आम्ही मग एक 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 तासामध्ये किती किलोमीटर चालू शकतात ते बघितलं, त्यांचं पॉवर त्यांची बघितली. त्याच्यानंतर आम्ही पुढे पुढे हळूहळू सुरुवात त्यांची केली. मग एक एक हळूहळू मग त्यांचे किलोमीटर आम्ही वाढवायला सुरुवात केली पुढे. मग मी हा 26 दिवसाचा प्रोग्राम आहे, हा 21 जानेवारीला आम्ही सुरुवात करणार, 25 फेब्रुवारीला, सॉरी 15 फेब्रुवारीला आम्ही गेटवे ऑफ इंडियात पोहोचणार तिथे.
गुवाहाटी ते मुंबई हा टप्पा ज्यांना पार करायचा आहे त्या मुलींचा उत्साह पाहण्याजोगा होता. या सायक्लोथॉनसाठी खूप तयारी केल्याचं आणि कुटुंबियांना तयार केल्याचं त्या मुली सांगतात.
मी आता लास्ट इयर फॅशन डिझायनिंगमध्ये आहे. पप्पा म्हणजे म्हटले की बापरे, एवढं लांब सायकलनी कसं जाणार, काय होणार. हां, मग सरांनी मीटिंग घेतलेली, मग बोलले की आम्ही प्रॅक्टिस घेणार आहे, सगळ्यांची जिम्मेदारी आहे आमच्यावर. मग त्याच्यानंतर ट्रस्ट झालं सगळं पप्पाला, मग पप्पांनी बोलले की हो, मी पाठवणारच. हां, आम्हाला तर मी तर खूप एक्सायटेड आहे आणि हे एक्सपिरियन्ससाठी मी म्हणजे एक्सपिरियन्स कसं नवीन असणार आहे माझ्यासाठी आणि खूप काही शिकायला भेटणार, फिरायला भेटणार, नवीन नवीन असे नजारे ते बघायला भेटणार आणि नवीन नवीन स्टेट्समध्ये पण कधी गेलो नाही ते एक्सपिरियन्स करायला भेटणार. नाही याचा सरला आम्ही thank you बोलतो आणि ट्रस्टी प्रिन्सिपलला पण आम्ही thank you बोलतो याच्यासाठी.
विचार नाही केलेला की एवढं मोठं काय होईल. फक्त जाऊन यायचंच आहे, त्याच्यामध्ये सर बी आहे, सर्व सेफ्टी आहे, तर जाऊन यायचं आहे म्हणून एवढाच विचार होता. पण हे भरपूर मोठं झालं, एवढी एक अपेक्षा पण नव्हती केली. माझी मम्मी बोलली की तू जा प्रॅक्टिसला, जे पण आहे ते कंटिन्यू कर, आपण पुढे बघूया परमिशन देतात देऊ का. मग सरांनी मीटिंग बोलवली. मीटिंगमध्ये माझ्या मम्मीला हे माहिती पडलं की जे जाते मी ते लई सेफली आहे, म्हणून माझ्या मम्मीने मला हा बोलली.
असं डिफरंट फिलिंग, एक्साइटमेंट आहे खूप जास्त आणि कधी गेलं नाही आहे असं, मग ते एक्सपिरियन्स करायचं आहे आता जाऊन. आधी तर कोण असं नाही देत होतं परमिशन, मग सरने मीटिंग्स ठेवले, सगळं सांगितलं आणि गेल्या वर्षीचे जे गेलेले ते लोक पण आलेले, ते लोकांनी आपला एक्सपिरियन्स शेअर केला, मग जाऊन कन्व्हिन्स झाले पॅरेंट्स. एन्जॉय आधी आणि मग आमचा ग्रुप पण खूप चांगला आहे, टीम सगळे एकदम एन्जॉयबल आहेत सगळे.
या विद्यार्थिनींचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याच्या पोलीस दलाचे उपमहासंचालक कृष्णप्रकाश उपस्थित होते. त्यांनी या विद्यार्थिनींमध्ये जोश तर भरलाच, पण त्यांना या 21 दिवसांच्या प्रवासासाठी कानमंत्र देखील दिला.
SPRJ कन्याशाला ट्रस्टने खूप सुंदर नियोजन केलेलं आहे आणि एक आदर्श प्रस्तुत करत आहे, एक रोल मॉडेल्स प्रस्तुत करत आहे महिलांसाठी, की महिलांना फक्त इम्पावर करणे म्हणजे त्यांना काही शिक्षण देणे पर्याप्त नाही, त्यांना सशक्त करणे पण तेवढीच गरजेचे आहे. आणि शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सशक्त करण्यासाठी हा जो दृष्टांत देत आहे, हा जो उदाहरण प्रस्तुत करत आहे. हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे भविष्यात अनुकरणीय होईल आणि वेगवेगळे जे शाळा आहे, वेगवेगळे जे कॉलेज आहे त्याचे अनुकरण करेल. हे मोठी यात्रा आहे आणि ह्या मोठी यात्रा जे आहे मला देशाचे एक मतलब टोकापासून दुसरा टोकपर्यंतचा आहे. म्हणजे एक टोक आहे गुवाहाटीचा आणि दुसरा आहे मुंबईच्या गेटवेचा. तर अशा प्रकारची यात्रा याच शाळेने, याच कॉलेजने पूर्वी पण केलेली आहे आणि त्याने दाखवून दिलेलं आहे की कशा प्रकारे हे जे विद्यार्थिनी आहे त्यांच्या सशक्त मस्तिष्क आणि देहयष्टीच्या आधारावर संपूर्ण भारताला जोडू शकते, एकीकृत करू शकते.
गुवाहाटी ते मुंबई या सायकल प्रवासात या 21 मुली 6 राज्यांमधून हजारो किलोमीटरचा प्रवास करणार आहेत. यामध्ये आसाम, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यांचा समावेश आहे. या प्रवासात त्यांचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी देखील उपस्थित राहणार आहेत. विद्यार्थिनींच्या या सायकल प्रवासाला सदिच्छा. शुभम पाटील, लोकमत मुंबई, ghatkopar.